नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण पिंपळगाव जोगा डायमंड नर्सरी या ठिकाणी आणि काही आपल्याला झाडं न्यायचे, त्यासाठी आपण पिंपळगाव जोगाला आलोय. तर इकडे बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे खूप मोठमोठी झाडं तर आणि एकदम बेस्ट आता अशी फुल झाड, काही फळ झाडं तर काही आपले जंगली झाडं, तर हे सगळे व्हरायटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
इकडे बघा ना. नाही दादा.
नाही त्याला वाटलं ही झाडं न्यायला आले तर शांत राहा. तर मित्रांनो, ही डायमंड नर्सरी मधली झाडं तर टोटल आज बघा फुलं बिलं आलेले आहेत काही झाडांना. हे कसले आहेत मला माहिती नाही ऍक्च्युली, पण दिसायला मात्र एवढी भारी आहेत ना, खूप मस्त मस्त दिसते झाड. मन एकदम सुंदर झालंय आणि एकदम शांत, असे गारवा वाटतोय ना. हे बघा अलग अलग व्हरायटी आता. आणि हुंडीची पिशवी जी आहे ती खूप मोठी आहे मित्रांनो, साधारण दहा बारा किलोची एक पिशवी असेल ही, जादा पण असू शकते राव. आणि ही झाडं म्हणजे खूप दिवसांची झाडं तर हे पण व्हरायटी आता इकडे बघा. काय नावं आता आपण मालकांनाच विचारायला पाहिजे कोणकोणती झाडं तर, पण तुम्हाला जर ओळखू आले आणि तुम्हाला लागत असतील तर न्यायला या. हा पिवळा चाफा पहा, त्याला ओळखलं मी, पिवळा चाफा. इकडं पण आहे. हे काय फळं आले तर ह्यांना काय मी ओळखलं नाही. अरे बाप रे बाप, लय मोठमोठी झाडं तर डायरेक्ट झाडच तयार झालं समजा ना. मला बगीचा जर तयार करायचे कोणत्या बिल्डिंगच्या समोर, आपण म्हणतोय दोन तीन वर्षाची न्यायची, पण मित्रांनो हे डायरेक्ट दहा वर्षासारखं मोठं झाड वाटणार आहे. तुम्हाला फायदेशीर ठरणार तुमच्या घराच्या समोर लावायला. ज्यांनी नवीन प्लॅन केलेला आहे घराचा, हा ज्यांनी बंगल्यांचा केलेला आहे त्यांच्यासाठी हे शोसाठी, ज्यांचा हॉटेल असेल, हॉटेल बिझनेस, त्याच्यासमोर सुद्धा गार्डन तयार करण्यासाठी जमणारे रिसॉर्ट पॉईंट असेल, डायरेक्ट ज्याला ओपन करायचंय ते स्टार्ट म्हणजे आज चालूच झालं पाहिजे, आता नवीन बांधकाम केलंय त्यांच्यासाठी ह्या सगळ्या व्हरायटी आता इथं. म्हणजे ज्यांना पण अजून खूप दिवसांनी चालू करायचंय त्यांच्यासाठी छोट्या हुंड्यांनी चालतील, पण ज्यांना चालूच करायचे आज आणि आत्ताच नवीन बांधकाम आहे, तिथे काही तुम्ही झाडं बिडं काही लावलेलं नाही येतं, तुम्हाला गार्डन तयार करायचं असेल तर हे डायरेक्ट तयार झालेलेच गार्डन आहे ना, डायरेक्ट हुंडी उचलायची नेऊन ठेवायची, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा पडणार आहे आणि दिसायला पण भारी वाटणार आहे. खूप अलग अलग झाडं तर शिवाय माती जी वापरली ती माती पण एकदम भारी माती आहे मित्रांनो कुंड्यांना. आणि हे कढीपत्ता आहे, भारी आहे ना. मला नावं माहीत नाहीत ॲक्च्युली, नाही तर तुम्हाला मी नावं सांगितले असती, पण तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला न- जे पाहिजे ती तर कदाचित झाडं असतीलच, पण ते नर्सरीवाल्यांनाच विचारून मला माहिती कळत. हा, काय जबरदस्त आहे बघा चाफा. आणि इकडं ह्या बघा, तुम्हाला एक सांगतो एक अं, खूप महत्वाची गोष्ट, व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. हे आमचे वखारे दादा, वखारे दादाचा पिकअप असतोय आणि योग्य रेटमध्ये कुठं पण जायचं असेल ना त्यांचा पिकअप आपल्याला उपलब्ध होत असतोय. तुम्हाला जर लागत असेल तर वखारे दादा तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्तर अठ्ठावीस चाळीस एकवीस तीस.
हा, तर हा वखारे दादांचा नंबर आहे सत्तर अठ्ठावीस एकवीस चाळीस नाही नाही.
सत्तर
सत्तर अठ्ठावीस चाळीस एकवीस तीस.
हा,
सत्तर अठ्ठावीस एकवीस चाळीस तीस
तुम्ही दोघं चुकीचं सांगा.
ए चुकीचा नको सांगू. हा
सत्तर अठ्ठावीस चाळीस एकवीस तीस.
तीस.
हा, तर ऐकलं ना, तर हा वखारे दादांचा नंबर आहे. किती लांब जायचं असू द्या मित्रांनो, वखारे दादांची गाडी आपल्याला पिकअप आहे, ते अवेलेबल असते इथं. आणि तसंच जर बनकर फाटा या परिसरात असेल कोणता शेतकरी, जर त्यांना बाय माणसं कामासाठी लागत असतील, पुरुष माणसं कामासाठी लागत असतील, तर नक्की वखारे दादांशी संपर्क साधा, जेणेकरून ते ना योग्य रेटमध्ये आपल्याला लेबर पण पुरवू शकते. तर मग काय असेल बाकीचा वखारे दादांचा कॉन्टॅक्ट वरती संपर्क साधा आणि तुम्ही ठरवून घ्या.
परत नंबर सांगा मला.
नंबर आता बरोबर येणार आहे त्यांचा डायरेक्ट स्क्रिप्टला. तर मित्रांनो ही झाडं ना तुम्हाला लागत असेल ना नवीन नवीन तुम्हाला म्हणजे कुठं लावायची असतील तर घेऊन जा. राव. केळी पण आता उद्या परवा केळी पण लागणार आहे याला. हा, हे केळी बघून घ्या, खूप मोठमोठ्या आहेत. पेरू आय, काजू, I I I बघा फळ झाड ते इकडं. अरे लय भारी आहे सगळं. हा, तुमच्या भागात एवढ्या नर्सरी आहेत का? आणि हे आमचे चंद्रकांत नाना, अहो जिथं पाहावं तिथं चंद्रकांत नाना असते, पण हे झाड काय हे माहित नाही चंद्रकांत नाना. तुम्हाला माहिती का याचं नाव? नाही, त्यांना पण माहित नाही. हा, ते हुंडे आज न्यायला आलेले तर नाही, सगळी वर आत.
आपल्याला न्यायचे ती मला याच्यात एकही हुंडी दिसली नाही. वाटते.
इथं फक्त आहे ना, इथं फक्त पायाला आणि व्हिडिओसाठी आणलेलं आहे मी. हा, आज आपल्या फुलझाड एक पण नाही न्यायचं, कारण ही न्यायची असतील ते डायरेक्ट घरी न्यायची, ही जंगलात नाही लावायची आपल्याला. अरे बाबा बाबा बघा ही पानं, हा फुलं, म्हणजे काय झाडी काय डोंगर, एकदम टकाटक हायर. अशी जी अं, अं, ते गाणं बनवलं होतं ना त्याच्यानुसार ते बाबा बाबा नर्सरी. आणि हा भावका म्हणजे आमचा प्रवीण दिघे, लय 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 बावळाट माणूस, कधी येतो कधी जातो, ते पाऊस राजासारखं कधी कुठं पडल कधी उठल कुठं बसल काय कळतच नाही. हा पण आलेला इकडं हुंड्या नेऊ लागायला. हा, तर मित्रांनो अजून खूप मोठी नर्सरी आहे. आमचा पिकअप बाहेर लावलाय, पण आम्ही आतमध्ये फिरवतोय ना, ते आतलाच तुम्हाला नजारा दाखवत होतो. आता हे मित्रमंडळी सगळे आमच्याच इकडले. हा, वखारे दादा सुद्धा आहे ना, लय जुना माणूस आहे आमचावाला. हा
फेवरेट फेवरेट.
इकडे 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 यांचा काय ना इकडे बघा ना, मामांचा का ना, मामाचा मामांचा का ना जरा.
हा आणि हा तुमच्या इकडे यात्रा असली ना नक्की सांगा बरं का. वखारे दादा एक म्हणजे ना एक गोष्ट नाही वखारे दादांक. बघा वखारे दादांची रसवंती पण आहे, बर्फाच्या गोळ्याची मशीन पण आहे, आणि ते जिथे यात्रा असेल तिथं जात असते तर. आणि तुमच्या इकडे यात्रा असली ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, म्हणजे यात्रेला ते नक्की येतील तिकडे, मी पण त्यांच्यासोबत येईल वाटलं फिरायला. हा, तर इकडे अजून तुम्हाला दाखवतो किती झाड ते. हा, तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आप आमचं वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टचं जे काय प्लांटेशन आहे म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो चालू होतोय त्यासाठीच इकडल्या काही झाडांच्या व्हरायटी आम्ही नेऊ राहिलेलो आहे आज म्हणजे उद्घाटनासाठी. आणि मला दाखवायचं म्हणजे ज्या व्हरायटी आहेत अजून वरती त्या पण दाखवतो. बापरे बाप, इकडे बघा पपई, डायरेक्ट तुम्हाला जर पपई लागत असेल मोठी ना बघा इकडे, हे पपईचं झाड पपया लागलं डायरेक्ट I ती पपई, जांभळीचं पण आहे. आयला इकडे कोणतं आहे मी दाखवतो, एक मिनिट एक मिनिट, लय भारी सर ह्यांच्या नावच मला माहित नाही हो. हा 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 हे फुल बघा कसं आहे ना, डायरेक्ट गजऱ्यात. हा तुमचं लग्न झालं असेल ना तर बघा गजऱ्यासाठी ना एकदम भारी फुल आहे. हा शोभूनच वाटणार. हा घेऊन जा हा. आणि हे बघा फळ पण आहे का फुल आहे मला काय कळणार राव, दिसतंय. अरे पपई नाही नेता येणार रे बाबांनो, कारण पपई ना डायरेक्ट खाली मुळ्यांचं इथे. तर बघा पपया, उंबर, आंबा, हे कसलंय, त्याला केळी आल्यासारखं वाटतं पण ही केळी नाही राव, हे दुसरंच आहे. मित्रांनो पाहिली का तुम्ही नर्सरी? आपण दोनच स्टेपमध्ये नर्सरी पाहिली फक्त, अं, कारण की नर्सरीचं म्हणजे आपण तिकडला एक प्लॉट आणि इकडला एक प्लॉट आत्ताशी पाहिलेला आहे आणि अजून आपल्याला दोन तीन प्लॉट आहेत वरती, ते पण पाहायला भेटतील. या म्हणजे या डायमंड नर्सरीचे मालक पण आले, त्यांच्याशी आपण ओळख नाही करून घेतली, पण आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणारच आणि मग ते अं, त्यांना विचारणार का इथल्या व्हरायट्या किती वर्षापर्यंतच्या, तर किती दिवसापासून ते किती वर्षापर्यंतच्या व्हरायट्या इथं उपलब्ध आहेत आपल्याकडं. मग त्याचा रेट असेल तो त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला माहिती होईलच. पण अगोदर मी फिरून घेतो इथं आणि मग फिरून घेतल्यानंतरच आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तसं आमची झाडं आम्ही बुक केलेली आहेत, फक्त आम्हाला गाडी भरायची, पण पेमेंट प्रोसेस असते, ती पेमेंट प्रोसेस केल्यानंतर आम्ही झाडं गाडीत टाकणार आहोत. आता पोरांची तयारी चालू आहे, कॅरेटची गाडीमध्ये ती कॅरेट वरती ठेवण्याची. आणि लय बांबूची बिंबूची झाडं होती इथं पण आता माझ्या पाठीमागं काढले का?
आला नाही कामाला, तुला म्हणलं तुला लावला. म्हणजे दोन तीन चार पटे जाते, तीन पटे जाते.
फोटो काढ बाबा. हा, एक फोटो काढ. येऊ द्या. ते लावून देते बरं. आपल्याला.